बिबट्या हा सर्वात खतरनाक प्राण्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. तो रात्रीच्या अंधारातही सहज शिकार करू शकतो. शिवाय गेल्या काही काळात मोठ्या प्रमाणावर बिबट्या मानवी वस्तीत शिरू लागले आहेत. अशाच एका बिबट्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या बिबट्यानं एका घरात शिरून सामानाची अक्षरशः तोडफोड केली. हा बिबट्या शिकार करण्याच्या उद्देशानं घरात शिरला होता. मग या घरातील लोकांचं काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हायरल होणारा व्हिडिओ एकदा पाहाच. ही घटना राजस्थानमधील कनोटा कॅसल हेरिटेज या हॉटेलमध्ये घडली आहे. या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या स्टाफ रूममध्ये हा बिबट्या शिरला होता. हा कर्मचारी सकाळी 9:30च्या सुमारास आपल्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी गेला होता. त्याच वेळी हा बिबट्या खोलीत शिरला. दरवाजा बंद असल्यामुळे तो छत फोडून घरात शिरला. मात्र या घरातून त्याला बाहेरच पडता येईना. परिणामी घरातील सामानाची त्यानं तोडफोड केली. कर्मचारी मुलीला सोडून जेव्हा घरी परतला तेव्हा दरवाजा उघडताना त्याला बिबट्याचा आवाज ऐकू आला. त्यामुळे मग त्यानं खिडकीतून डोकावून पाहिलं अन ते दृश्य त्यानं आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं. या व्हिडिओमध्ये तुम्ही चवताळलेला बिबट्या पाहू शकता, जो रागारागानं खोलीत फेरफटका मारत आहे, बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहे. NDTV न दिलेल्या वृत्तानुसार या कर्मचाऱ्यानं लगेचच हॉटेल प्रशासनाला या बिबट्याबाबत माहिती दिली. मग त्यांनी वन विभागातील अधिकाऱ्यांना बोलवून या बिबट्याला रेस्क्यू केलं. आता या प्राण्याला सुरक्षित ठिकाणी सोडून देण्यात आलं आहे. कर्मचाऱ्यांना प्रसंगावधान दाखवल्यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत असून या प्रकाराला माणूसच जबाबदार असल्याचं अनेक नेटकरी म्हणत आहेत. कारण माणसानं जंगल तोडून मोठमोठ्या इमारती बांधल्या, त्यामुळे आता प्राणी माणसांच्या घरात शिरू लागले आहेत.